गरुड पुराणानुसार स्त्रियांनी स्मशानात का जाऊ नये आणि स्मशानात गेल्यास काय होते याविषयीची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. उपाय मराठी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझे तुम्ही स्मशानाविषयी किंवा मृत आत्म्याविषयी किंवा गरुड पुराणाविषयी जे काही जुने व्हिडिओ आहेत ते पाहिले असतील, नसतील तर अवश्य पहा. हिंदू धर्मामध्ये एकूण सोळा संस्कार केले जातात. त्यानुसार व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्या व्यक्तीचा अंतिम संस्कार केला जातो. तो त्या व्यक्तीच्या जीवनातला सोळावा आणि शेवटचा संस्कार म्हणून त्यास अंतिम संस्कार असं म्हटलं जातं. एखादी व्यक्ती मृत झाल्यानंतर त्या व्यक्तीचा मृत्यू होतो तेव्हा स्त्रियांना स्मशानात जाण्यास परवानगी नसते, असं का? तर का स्मशानात स्त्रियांनी जायचं नाही आणि गेल्यास काय होते, आज आपण हे जाणून घेणार आहोत. हिंदू धर्मामध्ये स्त्रियांना स्मशानात जाण्याची परवानगी का नसते याचे सविस्तर वर्णन हे गरुड पुराणामध्ये केलेले आहे. मृत्यूविषयीच्या प्रत्येक गोष्टीचा अभ्यास हा गरुड पुराणानुसार केला जातो. स्त्रिया पुरुषापेक्षा फार कुमकुवत असतात, मनाने हळव्या असतात, म्हणून गरुड पुराणानुसार स्त्रियांनी स्मशानात जाऊ नये. मृत व्यक्तीच्या चितेला अग्नी देताना जर कोणी रडत असेल तर त्या व्यक्तीच्या आत्म्याला शांती मिळत नाही. पुरुषाच्या तुलनेत महिला फार सौम्य असतात आणि म्हणूनच अशा नाजूक प्रसंगाच्या वेळी त्यांच्या रडण्याची शक्यता जास्त असते आणि याच कारणामुळे स्त्रियांना स्मशानापासून दूर ठेवले जाते. स्त्रिया स्त्रियांना रडण्याची संधी मिळताच त्या जीवाच्या आकांताने रडू लागतात व खूप लवकर दुःखी होतात. अशामुळे जर मृत व्यक्ती त्या स्त्रियेला ओळखत असेल तर त्या मृत व्यक्तीच्या आत्म्याला शांती मिळत नाही, त्याचा आत्मा हा भटकत राहतो. म्हणून स्त्रियांना स्मशानात जाण्याची परवानगी नसते. अनेक वेळा जेव्हा चिता जळत असते तेव्हा त्यातून कडकड असा आवाज येतो. या आवाजाला सुद्धा स्त्रिया घाबरू शकतात, म्हणून स्त्रियांना स्मशानापासून दूर ठेवले जाते, हे योग्य समजलेले आहे. स्मशान म्हणजे अत्यंत भयानक आणि भीतीदायक जागा समजली जाते, जिथे लोक अनेक मृत व्यक्तींची चिता जळत असते त्यात होत असलेल्या सर्व क्रिया पाहणे स्त्रियांसाठी आणि लहान मुलांसाठी चांगले नसते. उदाहरणार्थ चिता जळत असताना मृत व्यक्तीच्या कपाळावर दांड्याने वार करणे हे दृश्य पाहून स्त्रिया आणि लहान मुलाच्या मानसिकतेवर वाईट परिणाम होऊ शकतो. म्हणून गरुड पुराणानुसार स्मशानामध्ये नकारात्मक ऊर्जा ही जास्त प्रमाणात असते. ही ऊर्जा पुरुषापेक्षा स्त्रियांच्या शरीरात लवकर प्रवेश करू शकते, कारण स्त्रियाचे हृदय फार कोमल असते. याशिवाय स्त्रियांना स्मशानात जाण्याची परवानगी नसल्याने अजून एक कारण म्हणजे अंतिम संस्कार केल्यानंतर मृत व्यक्तीच्या नातेवाईकांना मुंडन करावे लागते आणि हिंदू धर्मामध्ये स्त्रियांचे मुंडन फार अशुभ मानले जाते. म्हणून स्त्रियांनी स्मशानापासून दूर दूर राहणे चांगले असते. आजकाल अशा असे दिसून येते की आपण आपल्या धार्मिक परंपरानुसार फार दूर होत चाललेलो आहोत. हिंदू धर्मासाठी हे फार अनुचित आहे. आजच्या काळात स्त्रियांनी स्मशानात जाण्यास सुरुवात केली आहे, पण त्यांनी असे करू नये. हिंदू धर्मामध्ये जे काही नियम आणि कायदे बनवले गेले आहेत त्यामागे काही ना काहीतरी गंभीर कारणे नक्कीच असतात. गरुड पुराणामध्ये हे देखील सांगण्यात आले आहे की स्मशानामध्ये अनेक मृतात्मांचा वास असतो. हे मृतात्मे जिवंत माणसाच्या शरीरामध्ये प्रवेश करण्याची संधी संधी शोधत असतात. अशा आत्म्यासाठी लहान मुले किंवा स्त्रिया शरीरात, विशेषतः कुमारिकांच्या शरीरात प्रवेश करणे खूप सोपे असते. म्हणून लहान मुलांना किंवा स्त्रियांना किंवा लहान कुमारिकांना स्मशानात जाण्याची परवानगी नसते. ज्या लोकांना भूतप्रेतावर विश्वास असतो ते लोक हे सर्व फार सहजपणे समजू शकतात. असे मानले जाते की भूत प्रेत कुमारिकेवर आपला प्रभाव लवकर टाकतात आणि त्यांना वश करतात. या सर्वांपासून रक्षण होण्यासाठी स्त्रियांना स्मशानात जाण्याची परवानगी नसते. स्मशानात जाण्याची परवानगी महिलांना ही फार पूर्वीपासून हिंदू शास्त्रानुसार किंवा गरुड पुराणानुसार दिलेली नाही. त्यामुळे स्त्रियांनी उगाच अतिशयोक्ती करून ते नको ते काम करून त्याचा वाईट परिणाम आपल्या शरीरावर, आपल्या अंगावर भोगण्यापेक्षा हे न केलेलं बरं, म्हणजे स्मशानात न गेलेलं बरं, असं गरुड पुराणामध्ये सांगण्यात आलेलं आहे. आणि त्याचं काटेकोरपणे पालन हे स्त्रियांनी करावे आणि आपल्या शरीराची, आपल्या मानसिकतेची आपण काळजी घ्यावी ही सर्वांना विनंती. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.